नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज रविवार सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. आज महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पावसा पाऊस राहणार आणि पाऊस केव्हा उघडणार, कोणत्या तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रातला पाऊस बंद होणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, मागील चार दिवसापासून राज्यातील अनेक भागात जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे राज्यातील धरणामध्ये पाणीसाठा वाढत आहे. तर काही पिकांना जीवदान मिळाले तर काही पिकांचे मोठे प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर हवामान विभागाने राज्यातील आज काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. यामधील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या विदर्भातील जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोकणातील सर्वच जिल्ह्यात म्हणजेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यात तुरळक भागात हलक्या पावसाच्या सरी आज राहण्याची शक्यता असून पावसाचा जोर हा उद्यापासून म्हणजे सोमवारपासून राज्यात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. सोमवारी आणि मंगळवारी तुरळकच भागात कोकण आणि विदर्भातच फक्त विखुरलेल्या स्वरूपात हलका पाऊस पडेल, अन्यथा पावसाचे प्रमाण कमी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.